नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी सिंगल लाईनचं मंगळसूत्र बनवणार आहे. तर इथे मी काळे मणी घेतलेले आहे. ती मंगळसूत्राच्या दोन वाट्या, स्क्रू, चार मोठे मणी, एक ब्लॅक मणी क्रिस्टल आणि छोट्या साईजचे गोल्डन मणी लागणार आहेत. आता इथे मी सिंगल लाईनचा पदर घेतलेला आहे, डबल पदर करून, आणि इथे टेपपट्टी लावून घेतलेली आहे. जे बंद पदर होते तिथे मी अशी सुई बांधून घेतलेली आहे. आता सुरुवातीला आपल्याला स्क्रू वाहायचा आहे. सुरुवातीला आपल्याला काळा मणी टाकायचा आहे किंवा कोणत्याही साईजचा छोटा मणी टाकायचा आहे कलरचा, आणि इथे म एक स्क्रूचा भाग आपल्याला वाहून घ्यायचा आहे. हे बघा, आता मी इथे हे काळे मणी घेतले होते आपण, हे इथे मी सात मणी टाकून घेतलेले आहे ते. त्याच्यानंतर आपल्याला एक गोल्डन मणी टाकायचा आहे छोटा, सा सात काळे मणी गोल्डन. हे बघा, सिंपल आहे पण खूप सुंदर दिसते आणि काळ्या मण्यामध्ये त्याची शोभा अजूनच वाढून दिसते. तर असे खूप सारे मी व्हिडिओ सिंगल लाईनचे बनवलेले आहे डेली यूजसाठी. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत जा आणि शेअर करत जा. तर हे बघा, आता इथे मी असे गोल्डन मणी आहे ते नऊ घेतलेले आहे ते, आणि तुम्हाला जितकं लांब हवं आहे तितकं तुम्ही घेऊ शकता. तर सात इंच किंवा मग नऊ इंच असं लांब हवं असेल तर तसं तुम्ही बनवू शकता. आता मी हे जे मंगळसूत्र आहे ते बारा इंच एका साईडला, तर काळे मण्यानंतर गो सोनेरी कलरचे मणी टाकायचं आहे आणि काळा. आता हे नऊ मणी झालेले आहे ते असे. त्यानंतर आपल्याला मंगळसूत्र वावायचं आहे. तर त्याच्यासाठी मी मोठे मणी घेतले होते, कारण वाट्यांचा होल पण मोठा अस असतो ना, तर हे मणी जमत नाही, त्याच्यातून बाहेर येतात. त्याच्यामुळे हे बघा, मी आता मोठे मणी, त्यानंतर वाटी साईडनी मोठा मणी, मध्ये क्रिस्टल. आता इथे गोल्डन पण तुम्ही टाकू शकता किंवा रेड मणी तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही इथे यूज करू शकता. आणि साईडनी परत आपल्याला मोठा मणी टाकायचा आहे. आता या साईडला काळे मणी आलेले आहे, त्याच्यामुळे इथे पण आपल्याला सेम तसंच ववायचे आहे. ती सात काळे, त्यानंतर छोटा गोल्डन. आता पूर्ण आपल्याला हे नऊ मणी वळून घ्यायचे आहे ते.
हे बघा, आता वाटीनंतर इथे मी नऊ मणी वळून घेतलेले आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ. लास्टला काळे मणी टाकायचे आहे ती. आणि आता आपल्याला स्क्रू टाकायचा आहे. तर हे बघा, स्क्रूचा दुसरा पार्ट आहे माझ्याकडे, तर मागच्या साईडने टाकायचा आणि छोटा मणी टाकायचा आहे त्याच्यानंतर. तर छोटा मणी कारण होल मोठा असला तर त्याच्यातून गाठ निसटून येते आणि सिंगल पदर आहे त्याच्यामुळे मग गाठ छोटी बसणार आहे. हे बघा, असं व्यवस्थित मागे खेचून घ्यायचे मणी आणि सुई काढून टाकायची आहे. आता इथे गाठ आहे ना खूप बारीक येणार आहे, त्याच्यामुळे चार पाच मारायचे आहेत व्यवस्थित. आणि गाठ मारताना असं मागे बोट खेचत न्यायचे आपला अंगठा. असं बघायचं हे सरकावून निघतंय की नाही. आणि मग आपल्याला धागा नंतर काढ कापून टाकायचा आहे उरलेला. आता इथे मी उरलेला धागा कापून टाकते. थोडं लांबून कापायचं असं, आणि जो उरलेला असतो आता इथे थोडंसं ठेवलेलं आहे मी, तर इथे आपल्याला मेणबत्तीने असं चिपकवून थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं आहे. मंगळसूत्र बनवून झाल्यानंतर त्याला नेहमी हळदी कुंकू लावूनच मग आपण घालायचं आहे. तर हे बघा, शिंपल्यांच्या वाट्या मी इथे यूज केलेल्या आहेत आणि खूप सुंदर दिसतात. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जी बेल आयकन असते तिथे क्लिक करा. मी जे रोज व्हिडिओ टाकते ते तुमच्यापर्यंत रोज पोहोचत जातील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.